सकाळची वेळ, देवर्षी नारदांचा संवाद आपल्याला आठवला. आकाश मार्गाने पोहोचले महाद्वाराजवळ. लोक नारायण नारायण नारायण. अरे वा, मला इथेही लोक ओळखतात. ए, इकडे काय नाव? अमुक अमुक. या नगराचं नाव काय? गंमत करताय महाराज. अरे तुला सांगू का, गेली अनेक वर्ष तपश्चर्येत गेली सद्गुरुनाथ महाराज, आणि एवढं सगळं रामायण सांगितलं परत. महाराज, या नगराचं नाव मायानगर. अरे वा, फारच छान. आणि राजा, अहो राजा तो काय येतोय, तुमच्या आगमनाची वार्ता बहुतेक त्याला आधीच लागलेली दिसते. तो काय सोन्याचा रथ लख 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 करत येतोय. हे सगळे सैनिक, ए सरका सरका सरका, महाराज महाराज, महाराजांचा विजय असो. आणि त्या मायानगरीचा हा राजा उतरला खाली, धावत धावत गेला. सोबत त्याची पत्नी, दोघांनी वंदन केलं. सद्गुरुनाथ महाराज. नारदांना वंदन केलं. नारदांनी दोन्ही खांद्यावर हात ठेवले, म्हणे राजा महाबाहो, मला मोठा आनंद वाटला, द्वारकेसारखं हे मायानगर केलं. म्हटलं अहो तुम्हाला काय, आम्हाला आनंद वाटला. आज माझा दिवस सोन्याच्या अक्षरांनी लिहिला जाईल. काय धन्य आजी दिन, धन्य आजी दिन ठायलय झाले संतांचे दर्शन.
धन्य आजे दिन झाले संतांचे दर्शन. धन्य आजे दिन, धन्य आजे दिन झाले संतांचे दर्शन. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन. झाले संतांचे, झाली पापा तापा तुटी, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी. वा. झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन. हा, आता आला आवाज. तुका म्हणे, तुका म्हणे आले घरा, तुका म्हणे आले घरा, हा. तुका म्हणे आले घरा, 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 तोची दिवाळी दसरा. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन. आगतम स्वागतम सुस्वागतम, मधुपर्क केला, स्वागत केले. म्हटलं चला महाराज जरा राजवाड्यावर. नाही रे, फक्त मला या नगराचं नाव, तुझं, तुझी ओळख, परत येतो, जरा घाई आहे. घाई? अहो महाराज आत्ता तुम्ही आलात नाही का? आज तुमच्याकडे तिथे म्हणतात मग आमच्या एमपी मध्ये, इंदोरमध्ये म्हणतात, अब आए अब बैठे अब दामन संभाला है, तुम्हारे जाऊ जाऊ ने हमारा दम निकाला है. सद्गुरुनाथ महाराज. आमच्या इंदोरची हिंदी जी आहे ना, ही फार वेगळी पद्धत, इथली gwalior ची हिंदी फार वेगळी आहे. आमच्या इंदोरच्या हिंदीमध्ये एक वेगळा गोडवा आहे. आत्ता तर आले नाही, म्हटले जरा घाई आहे. अहो असं काय करताय, तुमच्यासारखी मोठी लोक कधी येतात का? तुला काय सांगू राजा, खूप वर्ष तपश्चर्येत गेली. पुंडलिक वरदा, सगळी कॅसेट वाजवली, ए साइड आणि बी साइड. काही मंडळी असतात, तुम्हाला सांगतो, साधं आपण काहीतरी विचारावं ते सगळी पूर्वजापासून सुरुवात करतात. माझे आजोबा होते, माझे बाबा होते, आणि आता मी. बुवा आरती घ्या, सद्गुरुनाथ महाराज. थोडंसं विचारायचं असतं, थोडं सांगायचं असतं, काही जण खूप विस्ताराने सांगतात. नारदांना, आमच्या हरिदासांना अशी सवय असते, सगळ्या सविस्तर सांगायचं, सगळं सांगितलं. तपश्चर्या केली, महादेव प्रसन्न झाले, काय बाई काही नको नाही म्हणे, तुला घ्यावंच लागेल. मग काय, माझी इच्छा नसताना अष्टमहासिद्धी दिल्या. पुंडलिक वरद, किती वेळा उल्लंघन हो, गमतीचा भाग जाऊ द्या, मोठ्याने सांगितल्यानंतर नाही हो म्हणे घाई आहे मला, नाही असू दे, अहो तुम्ही फक्त चला, हातावर साखर घ्या. आपण म्हणतो ना बुवा या बोलवलं तर सद्गुरुनाथ महाराज, बुवा चहा घ्या, चहा नको, कॉफी घ्या, कॉफी नको, दूध घ्या, दूध नको, काहीतरी घ्या, साखर तरी घ्या हातात. नाहीतर आमच्याकडे पश्चिम महाराज चहा घेऊनच आला असाल, पुंडलिक वरदा. बुवा तुम्ही आत्ता जर निघाला ना तर बरोबर आठची गाडी तुम्हाला मिळेल. हा, म्हणजे आल्याबरोबर तसं नाही, अरे थांबा आजच्या दिवस, जेवून जा. नाही नाही मला घाई आहे खूप. बरं चला घरी जा, मला औषध करू द्या. महाराणी म्हणले, महाराणी म्हणल्यामुळे जरा पण ठीक आहे चला, पण लवकर ना, आठच्या अगोदर.
राजवाड्यावर मग औक्षण वगैरे झालं सगळ्यांनी. महाराज आज जेवून गेले, आज फार मोठा दिवस आहे माझ्याकडचा. माझी एकुलती एक कन्या, पुढच्या सप्ताहात तिचं स्वयंवर आहे आणि आज आम्ही देवब्राह्मण म्हणजे ग्रहमग करून घ्यायचं ठरवलं आणि ग्रहमगाला तुमच्यासारखा प्रत्यक्ष नारायण इथे उपस्थित असल्यानंतर आम्हाला सोडवत नाही तुम्हाला. असं करा महाराज, तुमचं अगदी म्हणणं बरोबर आहे, जमलं तर स्वयंवराला नक्की येईन, पण आता तिला बोलवा, मला तिला आशीर्वाद देऊ दे, मला जाऊ दे. असं बोलता बोलता समोर लक्ष गेलं, समोर लक्ष गेलं. अरे वा वा वा, धावत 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 गेले. राजाने कळलं नाही काय झालं, धावत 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 गेले आणि चरणारविंदार्पणमस्तु. भव्य असं सोन्याची भव्य अशी भगवान व्यंकटेशाची मूर्ती होती. चरणांवर डोकं ठेवलं. वा वा वा. कमला कुचचूचुक कुंकुमतो नियतारुणिता तुलनीलतनो कमलायतलोचन लोकपते विजयी भव व्यंकट शैलपते सचतुर्मुख षण्मुख पंचमुख प्रमुखाखिल दैवत मौलिमणे शरणागत वत्सल सारनिधे परिपालय मा वृषशैलपते विना व्यंकटेशो न नाथो न नाथ सदा व्यंकटेश स्मरामि स्मरा. वा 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 वा. राजा, तू मला सांगितलं नाही, आपण दोघं एकाच पार्टीचे. पुंडलिक वरदा. वा वा वा, क्या बात है. अरे मुझे पहले मालूम नहीं था. वा वा. राजा म्हटलं बरं झालं, पार्टीचे म्हटल्यानंतर थांबेल जरा, थांबताय ना थोडा वेळ, ठीक, काय हरकत नाही, जलपान काहीतरी करतो. बघ राजा, तूही वैष्णव आणि मीही वैष्णव, मला मोठा आनंद वाटला. मुलीला बोलव की कुठे होती माहीत नाही. राजा जोर जोरात हाका मारला, सेवकांना सांगितलं बोलवा तिला. अगा ऐकलं का श्रीमती, कुठे आहेस तू, कुठे आहेस श्रीमती? मोठमोठ्याने आवाज देतो. आसनावर बसलेत नारद. धावत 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 ही आली श्रीमती. श्रीमती धावत धावत आली. चरणारविंदार्पणमस्तु. महाराज नमस्कार, मी श्रीमती. अरे वा. नारदांनी डोळे उघडून तिच्याकडे धावत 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 ही श्रीमती आली, नमस्कार केला. श्रीमतीने नारदांना बघितलं, नारदांनी श्रीमतीला बघितलं, आख्यान संपलं, सद्गुरुनाथ महाराज सगळं विसरून गेले ते, तिला पाहतच राहिले, तिला पाहतच राहिले, पाहतच राहिले. ती म्हणते, महाराज माझे बाबा सांगते ते तुम्हाला, माझं स्वयंवर आहे, आज ग्रहमक आहे, आज जेवूनच जा ना, जरा ऐका ना माझ्या बाबांचं, त्यांना मोठा आनंद होईल. नारदांना ती काय म्हणते काय ऐकू येत नाहीये, पाहतच बसले. इतकी सौंदर्यवान, इतकी रूपवती. रूपाचं काय वर्णन करावं? गुलजार नार हे मधुबाला, गुलजार नार हे. गाण्यात सोपं होतं सांगणं की किती सुंदर होती, ते फार वर्णन करण्यापेक्षा. गुलजार नार हे मधुबाला, गुलजार नार हे मधुबाला, तनुल तेवर गेंद फुलांचे, तनुल तेवर गेंद फुलांचे. वा. तनुल तेवर गेंद फुलांचे, तनुल तेवर गेंद फुलांचे, यौवन ही बहराया, गुलजार नार हे मधुबाला, गुलजार नार हे मधुबाला. आ आ आ गुलजार नार हे मधुबाला, गुलजार नार हे. आणि ती कशी होती? चालू राहू दे. गोड गोड बोलुनी खोड कर, गोड गोड बोलुनी खोड कर, ओढलावी हृदयाला, ओढलावी हृदया.
गोड गोड बोलुनी फोड कर, गोड गोड बोलुनी फोड कर, ओढ लावी हृदयाला, भूधनुवरती सज्ज करोनी, भूधनुवरती सज्ज करोनी, भूधनुवरती सज्ज करोनी, भूधनुवरती सज्ज करोनी, नयनांची शरमाला, नयनांची शरमाला, भूधनुवरती सज्ज करोनी, नयनांची शरमाला, नयनांची शरमाला, चंचल नयना सहज विंधिते, चंचल नयना सहज विंदिते, हृदय कुरुंगा गुलजार नारे मधुबाला, गुलजार नारे मधुबाला, भूधनुवरती सज्ज करोनी, भूधनुवरती. तनु लतेवर गेंद फुलांचे यौवन ही बहराया, गुलजार नारे हे मधुबाला, गुलजार नारे हे मधुबाला, गुलजार नारे हे. पाहतच राहिले. आता तिच्या सौंदर्यावर किती गाणी म्हटली, किती नाट्यसंगीत म्हटलं तरी मृगनयना रसिक मोहिनी, किती वर्णन करा, इतकी सुंदर होती. नारद पाहतच राहिले. ती काय बोलली काय ऐकू नाही आलं. अहो महाराज, मी तुम्हाला बोलतेय की आजच्या दिवस थांबा ना, माझा ग्रहमग करून जा ना. नारद मनातल्या मनात म्हणतात, आजचा दिवस काय पूर्ण सप्ताह थांबतो. मनातल्या मनात, मनातल्या मनात पूर्ण आठवडा थांबतो, तुझं स्वयंवर करूनच जातो. नवे नवे दुसरा विचार मनात येतोय, जाऊ दे आता तुला काय बोलणार, ठीक आहे, हरकत नाही. राजा राजाला काय आनंद झाला हो, ग्रहमग खूप वर्णन करण्यासारखं आहे. ग्रहमग आनंदाने पार पडला. जेवायला बसले, जेवायला बसले आणि स्वतः खाशी स्वारी असल्यामुळं राजा महाराणी वाढतीये, श्रीमती आली, वाढतीये वाढतीये. नारदांना कळत नाही काय वाढतीये, काय खातोय, काय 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 लक्षातच येत नाही.
वाढपाची म्हणजे इतर आम्ही जसं लग्नामध्ये कॅटरिंग देतो तसं नव्हतं, स्वतः राणी वाढतीये. नाहीतर मागच्या वेळेला मी सांगितलं, आख्यानात आम्ही सांगतो की ते कॅटरिंगवाले कसं वाढतात, जिलबी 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 डबरा सद्गुरुनाथ महा, अरे भैया इधर gwalior में आओ, श्रीखंड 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 जिलबी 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 जिलबी, जिलब्या इकडे सांगावं लागतं, इथे वाढ जरा. स्वतः महाराणी वाढते, पण श्रीमती वाढायला आले, काही खातात आहे, काही कळत नाही काय खातोय काय होत नाही, काय काही समजून नाही राहिला काय होतं. जा अशाच अवस्थेमध्ये विमनस्क अवस्था, विमनस्क म्हणजे दुःखही म्हणता येत नाही आणि सुखही म्हणता, अशा अवस्थेमध्ये विमनस्क सदा शुची असं म्हटलेलं आहे. जो शुचित्वा म्हणजे परत तत्वचिंतनावर येतो, जो शुचित्वाला वाहिलेला आहे ना त्याला ही विमनस्क अवस्था येऊ नये असं शास्त्र म्हणतं. विमनस्क सदाशुकी सदाशुची सदाश्वा इव सारथे हे, कारण त्याचे मन त्याचे अश्व असल्यामुळे त्या अश्वावर सदाश्व असले की ते अश्व ते घोडे बरोबर मार्गावर घेऊन जातात. पण ते दुष्टाश्व असले, उच्छृंखल असले, त्यांच्यावरती नियंत्रण ठेवणं अवघड होतं. नारदांना काही कळेना आणि आपण ते एवढी घाई केली, बरं आजच्या दिवस थांबलं तर पुन्हा संयोजक म्हणतील बुवा आज संध्याकाळची ट्रेन आहे, उद्याची आहे का, ठीक आहे सद्गुरुनाथ. म्हणजे संयोजकांना सुद्धा म्हणून आम्ही काय करतो, कार्यक्रम झाल्याबरोबर बिलकुल थांबतच नाही आम्ही, कारण काय होतं लगेच बोलण्यात फरक पडतो. अजून थांबले तुम्ही, अजून अजून तुमचे काही कार्यक्रम आहेत का बाहेर? कुंडली खबरदार. आम्ही लगेच कार्यक्रम झाल्याबरोबर का पाणी भेता भला साधू घुमता भला, कसं मुक्काम करावा नारदांना समजे ना. सकाळी कसं वसं स्नान बिन केलं, निघाले निघाले सगळेजण आले पाया, महाराज तुम्ही आलंच पाहिजे, आत्ताच अक्षत देतो. महाराज म्हणले येतो, नक्की येतो, शंभर टक्के. नाही नाही तुम्ही आल्याशिवाय स्वयंवर होणारच नाही. नारद मनातल्या मनात म्हणतात बरोबरच आहे, माझ्या आल्याशिवाय होईल कसं स्वयंवर, कारण मला तुझं जावई व्हायचं असे मनात विचार घेऊन ते निघाले. आणि कसला हो नामस्मरणाचा दौरा, दौरा कॅन्सल, पुढचा दौरा कॅन्सल, पुन्हा हेड ऑफिसकडे, पुन्हा हेड ऑफिस वैकुंठामध्ये नारायण बसलेले आहेत आसनावरती, चरणावरती भगवती महालक्ष्मी बसलेली. प्रेम सेवा शरण प्रेम सेवा शरण सहज जिंके माना. मुलतानी हा ये बात. हे प्रेम सेवा शरण सहज, आता गात नाही, वेळ होत आली. सहज जिंके मना, मीच चुरेना चरण, मीच चुरेना, हा मुलतानी नाही बरं, मीच चुरेना चरण दास हो मी तुझा, प्रेम सेवा शरण. चरणापाशी बसली आहे महालक्ष्मी, पाय दाबतीये, पाय चेपतीये. नारायणाचं त्या लक्ष्मीकडे लक्षच नाहीये. नारायण नारायण नारायण. महालक्ष्मीने बघितलं, खुदकन हसली. ती काय भगवती, तिला काय सांगावं लागतंय कशासाठी आले हे लेकरू. आई साहेब, जस्ट फाय मिनिट्स प्रायव्हसी. Pundalik Varada. जरा म्हटले बोलायचंय जरा मालकांशी. ती हसत हसत आत गेली महालक्ष्मी, हसत हसत आत गेली. तिच्या लक्षात आलं की मायेचं आवरण घेऊन आलेलं आहे हा. लक्षात आलं तिच्या, ठीक आहे, तू बोल, तू जाणे साहेब जाणे. चालली, चरणापाशी बसला. आज म्हणले मला सेवा करू दे. अरे तुला सेवा करायला हरकत नाही, पण नारदा काल गेलेला आज सकाळी परत आला, काही म्हटले काही अर्जंट, काही सगळं व्यवस्थित आहे ना देवा? सगळं व्यवस्थित आहे, पण आता असं आहे, इतकी वर्ष तुझी सेवा करतोय, माझ्याकडे तुझं लक्ष नाहीये रे. हा, आत्तापर्यंत अशी तक्रार कधी केली नाही, आज काही विशेष काही काही नाही म्हटलं. सर तुझा नामस्मरणाचा दौरा इथून निघालो आणि मायानगर नावाचा, हा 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 अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे श्रीनिधी. हो म्हणले तेच महाराज श्रीनिधी आपले भक्त आहेत. हो माझा भक्त आहे. आणि तुला सांगू काय नारदा, तो नुसता माझा भक्त नाही, त्याच्या मुलीचं पुढल्या सो आठवड्यात स्वयंवर आहे, मला जायचंय, स्पेशल आमंत्रण आहे. पुंडलिक वरदा. नारद म्हणले किती छान झालं, सगळं हे सांगावं लागणार नाही, पटकन सोपं सांगावं. देवा तू सर्वज्ञ आहेस, तू सर्वज्ञ आहेस.
मी अल्पज्ञ आहे, तू सर्वज्ञ आहे. तू आता मला जे सांगायचं त्याच्या आधीच तू सांगितलं. मग ते समुद्रा पैकडील देखे, मग ते काय ज्ञानेश्वर महाराजांच्या ओव्या आहेत. मग ते समुद्रा पैकडील देखे, आकाशाचा आलोचू ऐके, मनोगत ओळखिये मुंगियेचे. मुंगी, हा एवढीशी मुंगी हो, तिच्या मनात काय चाललंय त्या परमेश्वराला कळतं. देवा काय तुझं वर्णन करावं, किती तुझं वर्णन करावं. देव म्हटले ठीक आहे, माझं जास्त वर्णन करू नको, मुद्द्याचं बोल, वेळ संपत आली आहे, मुद्द्याचं बोल. देवा पुढल्या आठवड्यात स्वयंवर आहे, ती श्रीमती, हो त्या श्रीनिधीची मुलगी, मला माहिती आहे. मी तिला बघितलं त्या आणि रूपासक्तीमध्ये मी सगळं विसरून गेलो, सगळं विसरून गेलो. मग पण हे तुला शोभतं का नारदा, मला तिच्याशी विवाह करायचा आहे. अरे पण हे तुला शोभतं का? आणि शोभतं का जाऊ दे, आता तिचं वय बघ आणि तुझं वय बघ. हा, म्हातारा इतुका न अवघे पाऊण शेवयमान. म्हातारा, अरे तुझं काय वय आणि तिचं वय काय, काय ते काय जोडी शोभते? देवा काय सांगू, भरपूर तुला सांगायचं. अरे तिचं आणि तुझं जमायचं कसं? देवा अशक्य काय ते तुम्हा नारायणा निर्जीव चेतना आणावया. अरे काय करू, तुला काय अशक्य आहे, तू अन्यथा करतो माहीत. विष्णू म्हणाले, नारायण म्हणाले, हा आता भक्त बोलला. स्तवन, स्तवन करताय, स्तवन करताय, ठीक आहे, काय हरकत नाही. मग ठीक आहे, मला तर काही सुचत नाहीये, तुला काय एखादा मार्ग असेल तर सुचव. नारद महाराज म्हटले सुचवतो, पण आज नाही उद्या. पूर्व पद्यामध्ये पारनेरकर महाराज सांगतात. थोडं सुंदर आख्यान. आख्यानं तर खूप असतात, आपण एक खूप आख्यानं ऐकले असल्यामुळे मला नेहमी, आता मी सहा साडेसहा वर्षानंतर इथे आलो तर येताना मी प्रवासात तोच विचार करत असतो की कोणचं आख्यान सांगावं, कारण काय असं कोणचं आख्यान नाही की जे तुम्ही ऐकलं नाही. एकोणतीस वर्ष चालू आहे हे सत्र, ज्ञानसत्र चालू आहे, अनेक आख्यानं ऐकली आहेत. पण तुम्ही विचार करा की माझा किती वेळ हे विचार करण्यात गेला असेल की तुम्ही काय ऐकलं नसेल. सद्गुरुनाथ महाराज, हे gwalior ला येताना हे फार टेन्शन असतं मला. इतर ठिकाणी पाट्या टाकल्या चालतात, इथे तेच आख्यान मागच्या, अरे यार वो तो यार पिछले बार उन्होंने बताया, हे इतके स्मरणशक्तीचे लोक आहेत इथे, अरे वो तो बताया था आपको यार. आमचे घोटणकर काका तर म्हटले मागच्या वेळेला तू कोणचा अभंग घेतला ते पण मला सांगितलं, मला खूप आवडलं. इतके जागरूक श्रोते आम्हाला मिळाल्यानंतर असा चांगले ग्राहक मिळा, आम्ही सोड आम्हाला तुम्हाला सोडावं वाटत नाही. पण थोडंसं वेळेचं बंधन असल्यामुळे, आणि आमचे पारनेरकर महाराज नेहमी म्हणतात, अरे ज्याला कुठे थांबावं हे कळतं तो शहाणा. सद्गुरुनाथ महाराज. म्हणून हे शहाणपणा माझा कायम राहो अशी सद्गुरुचरणी प्रार्थना करतो. पूर्व पद्यात पारनेरकर महाराज सांगतात, आ, देवाची आवडी आवडी न देवा देवाची आवडी देवाची आवडी देवाची.